जय मित्रांनो सप्टेंबर हा लैव आहे आणि उद्याच्या दोन तारखेपासून ते पुढच्या पंधरा ते वीस दिवस राज्यातल्या वातावरणाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत उद्या दोन तारखेला दिवसभर वातावरण हे ढगाळलेलं हलक्या सरीचं तर दुपारनंतर पावसाचं राहणार आहे उद्या फवारणीसाठी पाहिजे अशी संधी मिळणार नाही ज्यांना रिक्स घ्यायची असेल त्यांनी घेऊ शकता पण उद्या सकाळपासून असं वातावरणामध्ये ढगाळलेला पणा आणि शितुळ्यांचा वर्षावा मराठवाड्यामध्ये जळगावमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंगोलीमध्ये वाशिममध्ये त्याचबरोबर चंद्रपूर गोंदियामध्ये दोन सप्टेंबरला हा पाऊस हलका मध्यम सटकारे अशा पद्धतीनं ऍक्टिव्ह असणार आहे पण उद्यापासून सूर्यदर्शन हे फारसं चांगल्या पद्धतीचं आपल्याला आता दोन तीन दिवस मिळाले हे अशा प्रकारे नाहीये त्यामुळे पावसाची जी काही क्रेज आहे ती पुढच्या काळामध्ये वाढणार आहे या संदर्भात रील्स आपण व्हिडिओ पण दिलेला आहे परतीच्या मान्सून संदर्भात देखील आपण व्हिडिओ दिलेला आहे आजचा व्हिडिओ आणि आजचा लाईव्ह घेण्याचा मुद्दा असा आहे पहिल्या पाच मिनिटांमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्राच्या उद्याचा म्हणजे दोन सप्टेंबरचा आढावा पाहूयात आणि आपल्या कमेंट्सला उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात उद्या सकाळपासूनच नाशिकसह मुंबई कोकण किनारपट्टी पुणे सातारा सांगली कोल्हापूर या भागातलं वातावरण हे प्रचंड ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे वाऱ्याचा जोर ह्या भागामध्ये थोडा अधिक असल्यामुळे पण ढगांची गर्दी सुद्धा त्या पद्धतीने जास्त आहे त्यामुळे पुणे सारख्या ठिकाणी नाशिक सारख्या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्र सोलापूर सारख्या ठिकाणी काही ठिकाणी हलका मध्यम दोन ठिकाणी मोठा सटकारा हे आपल्याला पाहायला मिळू शकतो पण मराठवाड्याची कंडिशन थोडी जास्त आहे मराठवाड्यामध्ये दुपारनंतर म्हणजे दोन अडीच वाजता काही ठिकाणी तर चार पाच वाजता अनेक ठिकाणी जोरदार सटकारे पाहायला मिळणार आहेत असा असं दुवाधार वाहणी पाणी परिस्थिती सध्या तरी त्या दिवसभरामध्ये दिसत नाही पण रात्रीच्या वेळेला दिवस मावताच्या वेळेला मोठे सटकारे आपल्यामध्ये पाहायला मिळतात उद्या दोन सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड सिल्लोड वैजापूर गंगाखेड सॉरी गंगा गंगाखेड परभणीमध्ये आले त्या भागात सुद्धा आहे पण गंगापूर परिसरामध्ये सुद्धा देळगावच्या जाफराबाद या भागामध्ये सुद्धा पावसाची रिलचल वाढणार आहे देवळगावच्या बोधवड या उत्पश्चिम भागामध्ये मौताळा परिसरामध्ये देखील पावसाचा जोर हा उद्या वाढणार आहे एकंदरीत चित्र जर पाहिलं तर जळगावमध्ये सुद्धा उद्यापासून वातावरणामध्ये पावसाची सुरुवात ही व्हायला होणार आहे चार ते पाच वाजतील तर काही ठिकाणी संध्याकाळचे नऊ दहा वाजतील असा अंदाज आहे नागपूर चंद्रपूर गोंदिया सध्या जर आपण पाहिलंय या भागामध्ये आता सध्याच्या घडीला पाऊस चालू आहे परत रात्रीच्या वेळेला यांना काही ठिकाणी गर्जनेचा पाऊस पाहायला मिळेल अहिल्या नगर परिसरात सुद्धा बारीक सटकारे मध्यम सटकारे दुपारच्या वेळेला आपल्याला चार पाचच्या दरम्यान पाहायला मिळेल ते उद्या सुद्धा तशा पद्धतीचे ऍक्टिव्ह आहे म्हणजे दोन तारखेला ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आता एकंदरीत आपण विभागानुसार जर बघितलं तर म्हणजे बघणाऱ्यालाही सोपं जाईल आणि ऐकणाऱ्यालाही सोपं जाईल तर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये उद्या दिवसभर वातावरण हे पावसाचं असणार आहे फक्त सुरुवात काही ठिकाणी बुरबुरीने करेल दुपारपर्यंत आणि तीन वाजेपर्यंत मध्यम पावसाने करेल काही ठिकाणी देखील पाहायला मिळेल आणि दिवस मावता काही ठिकाणी भरी मध्यम हलका अशा स्वरूपाचा आहे त्यामध्ये वातावरण हे प्रचंड प्रमाणाचं गरमीचं नसल्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी पाहायला मिळणार नाहीये तर मिळालीच तर दोन ठिकाणी ती आपल्याला पाहायला मिळू शकते भरी कारण की आता पहिलेच ओलं झाले तर त्याला थोडा जरी पडला तरी वाहून वाटणारच आपल्याला तो सेम कंडिशन अहिल्यानगरच्या पश्चिम आणि दक्षिण उत्तर ह्या भागांच्या आहे पूर्व या भागाचे आहे पश्चिमेकडे कमीच राहील पण सटकारे बिटकारे आहेत सेम कंडिशन दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांचे आहे त्यामध्ये हलका ते मध्यम सांगली सोलापूर वगैरे भागांचा पुण्याचा समावेश आहे पुण्याला समाधानकारक पाऊस यावेळी सुद्धा होणार नाहीये याची नोंद घ्यायची आहे सांगितलंय त्या पद्धतीने तुमच्या भागात एक स्पेशल रील सुद्धा बनवतो कधी मोठा पाऊस आहे तर मग विदर्भाचं बघा विदर्भामध्ये आता पाहिलं आपण सध्या पावसाचं वातावरण काय काही ठिकाणी झालेलं आहे आ, या भागातली परिस्थिती सुद्धा मोठी पावसाची राहणार आहे विदर्भामध्ये तर यामध्ये बघा विदर्भामध्ये उद्या संध्याकाळपर्यंत मोठा पाऊस कुठे कुठे होऊ शकतो सर्व दूर नाहीये पण बऱ्याच ठिकाणी आहे अमरावती जिल्हा दक्षिणेकडील भाग वर्धा जिल्हा पश्चिमेकडील भाग त्यानंतर <coughs> रायगाव सिंधी परिसर पुसत काही भाग यवतमाळ पूर्वेकडील बरासा भाग नांदेडचा किनवट आणि यवतमाळच्या लगतचे उमरेड परिसर जे काय आहे या भागांचा समावेश आहे सुद्धा काही ठिकाणी बरा पाऊस होण्याचे चान्सेस आहे तर एकंदरीत संपूर्ण मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भ फटकार ते जोरदार पद्धतीचा या परिस्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आता रेगे सर तुम्ही थोडे उशीर आलेत आपल्या लाईव्हची वेळ सात वाजता आठ वाजता ह्या टायमिंगमध्ये मध्ये असते थोडस फॉलो करून ठेवा नोटिफिकेशन आपल्याला मिळत जाईल ठीक आहे मग आता खानदेशचं बघा खानदेशची काय परिस्थिती आहे खानदेश मध्ये आपण सांगितले त्यांना चार ते आठ या दरम्यान सहा दरम्यान पाऊस मोठा होणार आहे पण खानदेशमध्ये मोठ्या पाऊस होणारे जिल्ह्या जे होते वारंवार सोडले जाणार आहे ते म्हणजे नंदुरबार आणि धुळ्याचा काही बहुतांश भाग ते ह्या भागांना हा या भागा इतकी बरोबरी करणार आहे जे जिथं तुम्हाला आता वाटतंय आमच्या भागामध्ये काही काही ठिकाणी असा पडलाय तोच पाऊस तुमच्याकडे पडणार आहे पण नंदुरबारमध्ये थोडा जास्त पाणी ह्या वेळेस असणार आहे पण तारीख काय सांगितली चार सप्टेंबर ते सहा सप्टेंबरच्या या तीन दिवसामध्ये ते कोणत्याही क्षण होईल कारण की एकदा घ्यायला सुरुवात केली की लगेच तुम्ही म्हणतात पाच तारखे आज झाली पण आम्हाला थेंबही नाही पडला त्यासाठी तुम्हाला मी सहा तारीख सांगितली या तीन दिवस तुम्हाला शांत राहायचे सातव्या दिवशी मला कमेंट करायची नक्कीच वर्धेला सुद्धा हिंगेसर चालू आहे पुढचे चार पाच दिवस आहे नाशिक क्षेत्राचं बघायचं झालं तर नाशिकमध्ये गुरुवार नंतर वातावरण हे डेव्हलप होणार आहे आताही सध्या तिथे वातावरण फाटकारायचं काही ठिकाणी जोरदार पावसाचं हे रानाज आहे ज्यावेळेला जा बुधवारी सुद्धा पाऊस आहे म्हणजे एकंदरीत तीन तारखेला विदर्भात रोज आता मराठवाडा आणि विदर्भ रोज चार पाच दिवस आता पाणी असणार आहे फक्त तीन तारखेला थोडासा कमी झाल्यासारखं वाटेल तुम्हाला कारण की तो खानदेश आणि मुंबई कोकण किनारपट्टीकडे जोर दाखवणार आहे उत्तरेकडील भागांमध्ये त्यामुळे तुम्हाला मराठवाड्याकरांना थोडासा तीन तारखेला कमी वाटेल पण त्याही टायमिंगला तो पाऊस भाग बदलत्या असणार आहे <coughs> खानदेशला दादा केची कमेंट आहे त्यांना उत्तर देऊ द्या आता हे समजून घ्या पाऊस उद्या पुन्हा वाढतोय आज देखील वाढला आहे आपल्या भागामध्ये मध्यम कावना जोरदार कावना आभाळमध्ये बदल झालाय तो सात ते आठ तारखेपर्यंत बदल चालणार आहे परत चार दिवस आता जसे मिळाले होते आपल्याला तसे मिळणार आहे पुन्हा अकरा तारखेपासून पुन्हा जोर वाढणार आहे तो जवळपास तेरा तारखेपासून चांगला वाढेल आणि तो सोळा सतरा पर्यंत चालणार आहे एकंदरीत एक सप्टेंबर महिना जो आहे संपूर्ण विभागाला हा मध्यम ते जोरदार पावसाचा असणार आहे निलंगा परिसर सुद्धा सेम कंडिशन मध्ये आहे आताची जर घटना सांगितली आपल्या भागामधली तर निलंगा उद्या संध्याकाळच्या वेळेपर्यंत घेईल पण सर्व दृष्टी व्याप्तीने निलं गेला नेवासा गोपालपूर उद्या सुद्धा मध्यम राजकारण पाऊस आहे गणेश राजकार तुम्ही नेमकं कुठल्या भागाचे आहात का कुठला हवामान तज्ञ होऊन आलेले हे समजत नाही मला कारण की तुम्ही कधी पश्चिम महाराष्ट्राचा अंदाज विचारताय कधी खांदेचा विचारताय इथून माहिती घेऊन तिकडे कुठे एखादा हवामान अभ्यासक म्हणून व्हॉट्सअप ग्रुप चालवलाय काय कारण की तोडकर हवामान अंदाज आल्यापासून सगळे हवामान अभ्यासकच झालेत मी पाहिले महाराष्ट्रामध्ये वसमतला शिवाजी कदम सर रात्रीही पडणार आहे आताही पडून गेला काही ठिकाणी उद्याही आहे चार पाच दिवस तुम्हाला आता रोज पाऊस आहे दिवस थोडा कमी आधी पडेल पण चार दिवस तरी तुम्हाला रोज पाऊस अजून आहे सहा सात तारखेपर्यंत पावसाचीच राहणार आहे जालना सुद्धा सेम कंडिशन मलकापूरला उद्या जोरदार वाढणार आहे मलकापूर उद्याची तारीख आहे दोन आ, तीन अशा दोन तीन चार तारखेपर्यंत चांगला पाऊस आहे तुम्हाला सहा पर्यंत तुमची परिस्थिती पावसाची राहील शिरूर कासार कधी पाऊस चांगला असेल तर उद्या आणि परवा बऱ्यापैकी शितोडे पडतील शितोडे म्हणतोय चांगला वाहनी पाऊस अशी अपेक्षा तुम्हाला देत नाहीये कारण की तुमच्यासाठी अजूनही रिअल सांगायचं दिवस व्यवस्थित पाऊस हा पाहायला मिळत नाहीये हा मग थोडा बदल आहे का तर त्या बदल बदलही बोलतो तर पुणे शहराच्या शेतकऱ्यांनी समजून घ्या घ्या ना तर तुमच्या भागाची जी काही परिस्थिती आहे पुण्याची वाऱ्याचा वेग वाढलेला आहे आणि वाऱ्याच्या वेगामुळे आपल्या भागामध्ये पावसाचा जो काही जोर आहे तो मध्यम झालेला आहे कुठे हलकारी तर मध्यम सरी राहतात पण पुण्याची जर आपण पश्चिमेकडील बाजू बघितली पुण्याचे दोन प्रकार पडतात पश्चिमेकडी बाजू जर बघितली आपण तर पश्चिमेकडील बाजूंना म्हणजे घाटमाता असेल डोंगराळ परिसर असेल सहदी पर्वतरांगा असतील या भागामध्ये गृत्यिक शक्तीमुळे चांगल्या पद्धतीचा पोस्ट त्या भागामध्ये पडतो आहे पुसद रोज तुम्हाला पाच ते सहा दिवस लगातार पाऊस आहे एकंदरीत चित्र जर पाहिले एखादो खेडी सोडणं दहा बारा गाव सोडणं ही परिस्थिती पाहायला मिळेल पर रोज वातावरण ही पावसाळी तुमच्या भागामध्ये सहा सप्टेंबर पर्यंत नक्की राहणार आहे मेकला थोडा पोहोचवलोय धन्यवाद तुमच्याकडे अजून सुद्धा मोठ्या पावसाळी दिवस येणार आहेत पंधरा सोळाच्या पेडमध्ये अजून तरी दहा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रातला पोहोचत जात नाहीये त्यामुळे निश्चिंत रहा ज्यांना कोणाला पाऊस कमी असेल आंबड विभाग घनसाबंगी पश्चिम भाग त्यामध्ये गोलापांगरी सर्कल रोहिलागड सर्कल त्यानंतर पैठण गंगापूर आणि वैजापूर विशेष सचना देतोय की आपल्या बागाची परिस्थिती सुद्धा परतीच्या पावसामध्ये धुमाकूळ घालणार आहे त्यामुळे एकंदरीत चित्र तुम्ही ओल्या ओल्या दुष्काळाकडे सुद्धा सरकण्याची परिस्थिती तुम्हाला ह्या महिन्यात पाहायला मिळू शकते पण